नमस्कार सर्वांना. आणि इथे तयारी बघताय तुम्ही, हॉस्पिटलला जायची चाललेली आहे. घरात प्राची, प्रणित सगळ्यांशी भेट घेतली आणि मिस्टर निघालो आम्ही. रविवारी ॲडमिट झाले. कालचा तुम्ही शॉर्ट पाहिला असेल, अचानक झालेला आहे. आणि हे सर्व ट्रीटमेंट घेतली आम्ही. आणि इथे पहा स्टोन निघालेले आहेत, सिस्टर दाखवत आहेत. आणि छान झालं आहे ऑपरेशन. आणि आईचा आशीर्वाद कसा असतो हे तुम्ही आता फोनद्वारे पुढे ऐका.
फोन हां केला होता की नंतर तुला? हां, तू केला बरोबर. झालं झालं, व्यवस्थित झालं, काय प्रॉब्लेम नाही. रडू नको तू, काय नाही, बरोबर झालं एकदम.
<laughs>
हां ना, रडली तू काल, मला कसं तर वाटलं मग.
नाही बाबा, वाटणार.
हा ना.
काय करायचं, आई हाय मी, देणार नाही.
हां हां ना.
हा.
बरोबर.
रातभर तेवढं एकट्या उशीर कसं म्हणून मी रडले.
हां.
हा.
झाले आता व्यवस्थित एकदम, काय नाही. थोडासा चुरचुरतंय ते जरा, 2-4 दिवसात बरं होईल.
चुरचुर नाही, तसं नाही, गोळी बिळी दिले ना?
हो, दिले दिले, खाल्ली गोळी वगैरे.
मग ते गोळ्या बरोबर खाऊन नाही ते बंद होते चुरचुरायचं.
हं. होय होय, झालं आता, झालं कमी झालं तसं.
हम्म हम्म. आता आलते काय?
हो, बदलापूरला दाजी आला होता सकाळी सकाळी, विकास आला होता.
हा, दाजी आलता म्हणत अनिल म्हणत होता.
हम्म.
विकास आलता म्हण.
हा, आले सगळे, पण काय सगळं आता आपल्यालाच बघायला लागते तब्येत.
<laughs> आपण स्वतःच्या त्रासाव यावं वाटतंय रे.
हा ना.
हा ना.
हा, बरोबर आहे.
हा, असावा माणूस.
हम्म. मग काय करते तू नाश्ता केलास की जेवलीस का?
नाश्ता मी जेवली की आता.
हां, काय खाल्ली आहे?
जेवली एक भाकरी आणि भाजी कशाची होती, कालवण केलं खाल्ली.
हां, <laughs> भाजी कशाची होती?
दूध केलेली, दूध दूध केली, झोपलं केलेली.
हां हां.
मग दूध खाल्ली अर्धीभर भाकरी तर.
अच्छा अच्छा, बरं झालं.
हा, आणि सुक सुक मटके केलते बघ.
अच्छा, मटकीचं कालवण.
हा.
सुकी म्हणजे मटकी.
सुक्या होत्या, सुक उसळ.
अच्छा अच्छा. खाल्लीस ना पोट भरून? पाणी वगैरे पित जा.
हा, पिते बाबा, रातभर एक बाटली पित्या वर बी.
हां.
पाणी पाणी मग लई येत्या चांगली.
हा ना, तेच त्यामुळेच मग ते खडा होत नाहीत ना त्यामुळं.
मग बरं वाटलं की येऊ नको बाबा.
हो हो, बरं वाटलं तर येतो.
बरं का.
मग नंतर करू, त्याला काय, आपल्याला कधी पण करता येईल.
हा. करायल करायल.
काय काय.
खायला देव कुठे गेलाय?
होय होय, चालतं चालतं.
मग इथंच मसुदीला टाकून करायचं.
हां, ठीक आहे ठीक आहे, चालतं.
हा. बघा मी बारकच बोलली बाबा, मला जास्त बोलली नाही मोठं काय.
ठेवू का मग? हां, <laughs> चालतं चालतं, काय नाही.
हा. हा.
हां, आपणच खायचं असतं देवाच्या नावाने.
बोलली म्हणा. इथं इथं आई हो असं बोलते म्हणते ती बारकं म्हणलं कोंबडा कापून.
हां, बरं बरं.
मला माझ्या र.
हो, बरं बरं, चालते, करूया.
हा.
ठीक आहे.
बरं. हा, अस्मिने का कर.
आहे काय बोल.
हॅलो.
हा, बोला.
<laughs> आता माझी ड्युटी चालू झाली आहे की जेवण वेळेवर बनवायचं.
ए, करून दे जरा येरवाळी ऑपरेशन केलेला आहे. काय खायला आणि तुम्ही बी खात जावा.
हा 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 हा
किती आता माणसं एवढ्या एवढ्या चकुलीला काय तर करून देऊन.
हा.
हा. परनीत तर नसतंय.
हाय हाय, तो बी आणतोय आता, बाजारला जातोय, मग काय काय घेऊन येतोय.
हा. जाऊ जाऊ दे. मग त्याच लगेच येईल तेव्हा करताय.
<laughs> सून पाहिजे का नाही आता घरात मला?
पाहिजे की.
मग.
आता काय करा की बाई, असं होतं का आम्ही.
हा, होईल होईल, आशीर्वाद द्या, लवकर लग्न होऊ दे.
हा, होय की.
बोला, देवाला बोला, नात सून लवकर मला येऊ दे असं म्हणा.
हा. म्हणलं नाचून येईल बाबा मला पिर साहेबा लवकर.
हा
<laughs>
हा.
ते खाल्ले का उपमा काय फळ? हा, नाश्ता बी.
काय थोडा पातळ रवा दिलाय बनवून आणि.
तुम्ही सगळेजण खावा की.
आ.
सगळेजण खाल्ला का?
हा हा.
हा हा.
मग.
आला वाईस काय तर करून आज दुपारा करा आणि काय तर अंड बिंड द्या भाजून. हा.
अंड्या, हा, ती लय सांगितलंय नियम.
हा.
काय काय हे नको ते नको.
नाही खायचं म्हणा.
हा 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 हा
जखम मिळत्या. हा. खायचं. तसं काय नाही.
हा
ते गोळ्याला आता चार रोज तसं होतं या, पुन्हा चांगलं होते. चांगली लघवी होत्या, मग काय भडबडत नाही, काय नाही.
हा हा.
हम्म हम्म.
झालं, व्यवस्थित झालं ऑपरेशन हे.
असू दे बाई, झालं. नाही सकाळ नेलेलं अजून कसं ऑपरेशन झालं नाही म्हणून मी रडायला आली ग.
हा हा हा.
अजून 2 वाजता एवढ्या उन्हाचं.
होय होय की, माझं पण हात पाय थरथर कापत होत.
बाबा बाबा पीर साहेबा, मी काय तर बारकं सुरक तुला करते, माझ्या मुलाचं ऑपरेशन होती म्हणलं मनात ग. हा हा हा.
<laughs> हं.
मग काय करायचं आता यायचं.
झालं.
आता लवकर बरं झालं तर बरं, नाही तर सावकाश येऊन करा.
हा हा.
हा.
आता ते पाईप आम्हाला काल सांगितलं निघताना टाकल्या म्हणून.
आता लगे लगे बर. आ. हा.
म्हणून मग ते आता 10 दिवस आता घरातच आहेत.
असू दे, असू दे.
हम्म.
बर.
असं.